उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातील महायुतीमधला अंतर्गत वाद मिटवण्यासाठी आता लोकसभा प्रभारी मैदानात उतरले आहेत. भाजपचे लोकसभा प्रभारी दिनेश शर्मा हे उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी भाजपवर टीका केल्यानंतर भाजपचे आमदार अमित साटम यांच्यात वाद झाला होता. त्यामुळे उद्या दिनेश शर्मा महायुतीच्या कार्यकर्त्यांची समजूत काढणार आहेत. त्यातच उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये महायुतीकडून उमेदवार ठरला नसल्यामुळे भाजपचे प्रभारी दिनेश शर्मा हे आढावा घेणार आहेत. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय थेट प्रभारी जे आहेत त्यांना उतरावं लागतंय हा वाद सोडवण्यासाठी, म्हणून नेमकं कशा पद्धतीनं या सगळ्या वादातून तोडगा निघू शकतो आणि त्यांची भूमिका काय असू शकते जी शिंदे गटाला किंवा भाजपला मान्य होईल?
नक्कीच ज्या पद्धतीने उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये जो वाद आहे तो विकोपाला गेलेला पाहायला मिळतोय, कारण की गजानन कीर्तिकर यांनी थेट भाजपवरच टीका करण्यात आली होती आणि त्यानंतरून जे भाजपचे त्या ठिकाणचे असणारे आमदार अमित साटम यांनी देखील त्याला प्रत्युत्तर दिलं होतं की ज्या गजानन कीर्तिकर यांच्या मुलाला खरं तर उद्धव ठाकरे गटाकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि त्याच्यावर जे आरोप सध्या ईडीच्या चौकशीचे सुरू आहेत खिचडी घोटाळ्यातले आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार झाला नाही असं कीर्तिकरांनी सांगितलं होतं आणि त्यामुळे हा वाद खरं तर पेटला होता. आणि या वादानंतरून आता स्वतः प्रभारी दिनेश शर्मा आहेत ते स्वतः उद्याच्याला या सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत आणि त्यानंतरून भाजप पदाधिकारी आहेत यांची देखील समजूत काढताना पाहायला मिळणार. त्यामुळे दिनेश शर्माच्या शिष्टाईनंतरून सुद्धा हा वाद विकोपाचा जो गेलेला आहे तो संपतोय का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
बिलकुल, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय आता दिनेश शर्मा स्वतःच या मतदारसंघामध्ये जाऊन हा वाद सोडवण्याचा प्रयत्न करणार आहेत.